धोका असतोच, रिस्क तर सगळीकडेच आहे. तुम्ही हसले ना तर मूर्ख ठरण्याचा धोका असू शकतो. जर रडलं तर असं वाटतं की लोक आपल्याला हळवं समजतील. जर आपण एकमेकाला भेटलो तर गुंजण्याचा पण धोका असतो. जर तुम्ही प्रेम केलं तर होऊ शकतं तिकडून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स न मिळण्याचा पण धोका असतो. आणि जर जीवन जगतायत तर कधी कधी मरण्याचा पण धोका असतो, आशेत निराशेचा धोका असतो. हे धोके तर सगळीकडेच आहेत, पण धोके पत्कारले. रात्रीतून चमत्कार होतो, पण ती रात्र येण्यासाठी पाच दहा वीस वर्षीय वाट पाहावा लागती. प्रत्येकाला असं वाटतं की मी मोठं यश मिळवलं पाहिजे, आनंदी जीवन जगलो पाहिजे, माझ्या परिवारात जबाबदारी घेऊ शकलो पाहिजे, मी समाजासाठी काहीतरी करू शकलो पाहिजे. ह्या मानवी जीवनात येऊन मला असं वाटलं पाहिजे की माझं जीवन सार्थकी लागलं. तर मला पण असंच वाटत होतं. ह्या जगामध्ये ज्या पण व्यक्तीने काहीतरी मिळवलंय त्यांनी रिस्क घेतली, त्यांनी धोका पत्करला. तर असंच एक दिवस एक व्यक्ती एका शेतकऱ्याला भेटला. शेतात मस्त गप्पा चालल्या होत्या त्यांच्या, आणि गप्पा करत करत त्याला विचारलं, यंदा ह्या मोसममध्ये, ह्या सीजनमध्ये तू शेतात काय पेरलंय, गहू पेरलाय का? तर शेतकऱ्याने उत्तर दिलं की गहू नाही पेरला, कारण की यावेळेस मला असं वाटत होतं की पाऊस येईल नाही येईल, का रिस्क घ्यायची. मग त्या माणसाने त्याला विचारलं, तू दुसरं काय पेरलं, मका वगैरे पेरले का? नाही, तो म्हणला मक्यावर पण कीड पडते, मी असं ऐकलं होतं, त्याच्यामुळे मका पण नाही पेरले. त्यानंतर म्हणले, तू काही फळं झाड वगैरे काही डाळिंब वगैरे लावले का? तो म्हणला, नाही ना, माझी जमीन साथ देत नाही, आमचं हवामान साथ देत नाही आणि भरपूर कष्ट असतात, बाजारभाव पण नसतात. मी अशा भरपूर लोकांना ऐकलं होतं की त्याच्यातून प्रॉफिट भेटत नाही, म्हणजे फेल्युअर लोकांचे अनुभव, ज्यांना अपयश आले त्याच्यातून त्यांना फायदा झाला नाही, त्याच्यामुळं मी डाळिंब पण नाही लावले. मग तू लावलं तरी काय, तू पेरलं तरी काय? शेतकरी म्हणला, मी काहीच नाही लावलं, कारण की मी विचार केला नको रिस्क घ्यायला, जर मी फेल झालो तर काय भेटणार. शेतकऱ्याला असं वाटलं की लॉस होईल, नुकसान होईल, म्हणून त्याने रिस्क नाही घेतली, त्याने धोका नाही घेतला. धोका तर सगळीकडेच आहे. विमानात बसल्यावर पण विमान क्रॅश होऊ शकतं, खाली पडू शकतात, ॲक्सिडेंटनी कित्येक लोक मेलेत तरी पण लोक गाड्या चालवतात. आज जगामध्ये कित्येक मोठे बिझनेस आहेत, ते फेल झाले तरी पण ते लोक गिवअप नाही करत. तर धोका असतोच, रिस्क तर सगळीकडेच आहे. तुम्ही हसले ना तर मूर्ख ठरण्याचा धोका असू शकतो. जर रडलं तर असं वाटतं की लोक आपल्याला हळवं समजतील. जर आपण एकमेकाला भेटलो तर गुंजण्याचा पण धोका असतो. जर भावना व्यक्त केल्या, स्वप्न व्यक्त केले तर होऊ शकतं ते गमवू शकतो आपण. जर तुम्ही प्रेम केलं तर होऊ शकतं तिकडून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स न मिळण्याचा पण धोका असतो. आणि जर जीवन जगतायत तर कधी कधी मरण्याचा पण धोका असतो, आशेत निराशेचा धोका असतो. हे धोके तर सगळीकडेच आहेत, पण धोके पत्कारले पाहिजेत. कारण की या जगामध्ये रिस्क घेणारा, धोके पत्करणारा माणूस मोठं करू शकतो. तुम्ही तुमच्या लाईफमध्ये चालायचं शिकलात ना, ह्या जगामध्ये सगळेच लोक दोन पायावर चालतात आणि सगळेच लोक चालायचं का शिकतात? कारण की ते गिवअप नाही करत. आजूबाजूचं वातावरण त्यांना पॉझिटिव्ह असतं. You can, you can, तुम्ही चालू शकतो, तू चालू शकतो, तू करू शकतो, सगळे असं बोलत असतात. त्याच्यामुळं आज दोन पाय तो ओके आणि त्याला चालता येत नाही असा माणूस तुम्हाला शोधून पण सापडणार नाही. त्याच्यामुळं रिस्क घ्या, जे लोक धोका पत्करत नाही ना, त्याच्या जीवनाला काहीच अर्थ नसतो. ते स्वतःच्या शरीराला, स्वतःच्या मनाला, स्वतःच्या परिवाराला, जन्म ज्या गोष्टीसाठी घेतला होता, ज्या गोष्टी त्याला मिळवायच्या होत्या, त्या गोष्टी मिळूच शकत नाही. कारण की जर छोटी चपाती भाकर जर भाजायची असेल ना, तरी पण हाताला चटके लागतात. चहा शंभर टेम्परेचरचा चहा, उकळता चहा तुम्ही कपामध्ये टाकता तरी कप फुटत नाही, कारण की त्या कपाला तसं तयार केलं जातं रिस्क घेण्यासाठी दोनशे तीनशे टेम्परेचरमध्ये. तर मला असं वाटतं धोका घ्यायला शिका. बघा, धोका कशाला म्हणतात? एक व्यक्ती कारमध्ये चालला होता आणि रस्त्यावर पाहिलं की टू व्हीलरमध्ये पुढं छोटं बाळ आहे, मध्ये एक बाळ आहे आणि पावसाने भिजलेत. तेव्हा कारमध्ये जो व्यक्ती होता त्याच्या डोक्यात विचार आला की मी या कुटुंबासाठी काही करू शकतो का, ह्या कुटुंबासाठी कार बनवू शकतो का? पण तेव्हा सात आठ दहा लाखाच्या कार्स. त्यावेळेस विचार आला की मी दोन अडीच लाख रुपयात कार बनवू शकतो का? येस, ते व्यक्ती होते रतनजी टाटा आणि तो विचार होता नॅनो कारचा. रिस्क होती ना, सात आठ दहा लाखाची कार कुठं आणि दोन अडीच लाखाची कार कुठं. जर त्यांनी हा विचार केला असता की मी फेल झालो तर, मी हारलो तर, ते म्हणले असते नको बाबा डोक्याला टेन्शन घ्यायला, का धोका पत्करायचा? पण पत्करला ना धोका. ज्यावेळेस मुघल भारतात येऊन फार त्रास देत होते, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांवर पण वेळ आली होती, त्यावेळेस त्यांनी धोका पत्करला ना. पाहिले आपण की कुठं कुठं काय काय संघर्ष करावा लागला, काय काय सिच्युएशन होती, काय काय हालत बेकार होती. त्या सिच्युएशनमध्ये सुद्धा अक्षरशः लोक मरत होते. जेव्हा युद्धाला जायचं होतं कुंकू पुसून जात होते. कधी कधी त्या गडाला वेढा टाकला गेला होता, पण त्यांनी काय पत्करला, धोका पत्करला, रिस्क घेतली. आपण म्हणतो ना, शाहिस्ते खानाचे बोटं कापले आणि त्यांनी काय केलं, आग्र्यावरून स्वतःची सुटका करून घेतली. ह्या स्टोऱ्या इतिहासात सगळ्यांनी ऐकल्यात. मग रेग्युलर जीवनामध्ये तुम्ही रिस्क घेताय का? जर तुम्ही काही करतायत आणि तुम्हाला अपयश भेटते, तुम्हाला रिजेक्शन भेटते, तुम्ही राईट मार्गावर आहेत, नो प्रॉब्लेम. जर हा पर्याय फेल होतोय तर दुसऱ्या मार्गाने ट्राय करा, तिसऱ्या ट्राय करा, चौथ्या ट्राय करा, पाचव्या ट्राय करा. रात्रीतून चमत्कार होतो, पण ती रात्र येण्यासाठी पाच दहा वीस वर्षीय वाट पाहावा लागती. एका हातोड्यात दगड फुटतो, जो दगड असतो ना, एका घनाच्या एका हातोड्यात फुटतो, पण त्याच्या अगोदर होऊ शकतं दहा पंधरा हातोडे मारलेले असतात. एका फटक्यात खिळा आत जातो, पण त्याच्या अगोदर सात आठ फटके मारलेले असतात. तुम्ही स्टुडंट असताल, तुम्ही शेतकरी असताल, तुम्ही जॉब करत असताल, तुम्ही छोटा मोठा घरगुती व्यवसाय करत असताल, तुम्ही मोठा बिझनेस करत असताल, कुठल्या पण कॅटेगरीमध्ये तुम्ही काहीतरी काम करत असताल आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की यार मी करतोय पण होत नाही, करतोय पण होत नाही, करतोय पण होत नाही, नवीन नवीन ट्राय करत राहा, नवीन नवीन ट्राय करा, सिच्युएशन समजून घ्या, पण रिस्क घ्या. पिक्चरमध्ये पण सांगितलंय, रिस्क है तो इश्क है. म्हणजे कोणाला I love you म्हणलं तर समोरच्या व्यक्तीकडून पण कधी रिस्पॉन्स येतो, नो, कधी चप्पल येईन, कधी शिवी येईन, कधी इग्नोर्स येईन, पण कधी कधी होऊ शकतं I love you असं होऊ शकतं.
मग रिस्क घ्या, रिस्क घेतले पाहिजेत. तर फायनली मला असं वाटतं, जगामध्ये जेवढे पण लोकांनी यश मिळवले, स्वतःला मोठ्या लेवलला जाऊन पोहोचवले, त्यांनी रिस्क घेतली. माझ्या पण आयुष्यात मी भरपूर अंधार बघितला आहे, दुःख बघितले, चॅलेंजेस बघितलेत, पण रिस्क घेतली. तुम्ही पण तुमच्या आयुष्यात रिस्क घ्यायला शिका, धोका पत्करायला शिका. कारण की जीवन जन्म आणि मृत्यूच्या आधी तुमच्या आयुष्यात तुम्ही जे पण काही करणार, पहिल्यांदाच करतात, तेव्हा तुमच्या आयुष्यात माहीत नसतं की तो रोड कुठून जाणार आहे, कसं जाणार आहे. तुम्ही एखाद्या जंगलात चाललात, पहिल्यांदाच चाललात, तुम्हाला माहीत नसणार रोड, पण जर ऑलरेडी कोणीतरी त्या रोडवर गेला असेल तर तुम्हाला इझी जातं. मग कधी कधी आयुष्यात काही गोष्टी आपण अंडरस्टँड करून करण्याचा प्रयत्न करतो, पण काही असे मार्ग असतात आपल्याकडे ते प्रॉपर इन्फॉर्मेशन नसती, ते नॉलेज नसतं, म्हणून आपण काहीतरी करतो आणि आपले ॲक्शन चुकतात, आपलं इव्हेंट फेल होतं. आणि जर तुम्ही आयुष्यात फेल झालात, तुमच्या आयुष्यात तुम्हाला रिजेक्शन आलं, तुम्ही नाही फेल होत, तुमची प्रयत्न फेल होतात, तो इव्हेंट फेल होतो, ती गोष्ट फेल होती. You are not failure, that is event failure problems आहे. म्हणजे मी फेल नाही झालो, ते इव्हेंट, ते केलेली क्रिया मला फेल्युअर भेटली. जर मी काही बोललो आणि ते तुम्हाला नाही आवडलं आणि तुम्ही त्याला अपोज केलं, तुम्ही त्याला रॉंग रिप्लाय दिले, तर मी चुकीचा नाही आहे. ते शब्द जे मी बोललोय, जो वे होता माझा बोलण्याचा, जे माझं मत होतं, ते तुम्हाला आवडलं नाही, म्हणून ते मत, ते शब्द फेल्युअर आहेत. जर विचार केला तर तुम्ही फेल नाही होत, तुम्ही म्हणजे आतले सोल आहेत, तुम्ही म्हणजे आतले आत्मा आहेत. हे शरीर जर बघितलं तर आध्यात्मिक आणि भौतिक तत्वाने मिळून बनलंय. आणि तुम्ही जे शब्द बोलतात, जे टॉक करतात, ते तुमच्या मानसिकतेतून तो विचारावर ॲक्शन करतात. ॲक्शन्स फेल होतील, इव्हेंट फेल होतील, पण जगामध्ये तुम्ही कधी फेल होणार नाही. आणि पडत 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 चालायचं शिकलो, पडत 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 पळायचं शिकलो, सायकल शिकलो, गाडी शिकलो, आज लोक फ्लाईट चालवायला शिकले. तर तुम्ही तुमच्या पण आयुष्यात ज्या पण प्रोफेशनमध्ये, ज्या पण व्यवसायात आहात, तिथं तुम्ही पण चालणार नाही, पळणार नाही, तर उडू शकतात. So take risk and fulfil your dream.